आपल्या सर्वांना प्रकाशाच्या या सणानिमित्त आरोग्य, आनंद, समृद्धी आणि मंगलमय जीवन लाभो अशा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई तसेच TV1 जनसेवा न्यूज परिवाराकडून दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण आला की नंदीबैलाचे आगमन होते. असंच दिवाळीच्या सणात Alephata परिसरात पारंपरिक नंदीबैलाचे आगमन झाले असून संपूर्ण परिसरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सुंदर सजलेला नंदीबैल, घंटांचा गजर, हर हर महादेवचा नामघोष अशा मंगलमय वातावरणात नंदीबैलाचे आगमन झाले. सर्वांनी नंदीबैलाला नैवेद्य अर्पण करून आपल्या घरासाठी सुख, समृद्धी आणि शांततेसाठी प्रार्थना केली. ही परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली असून नंदीबैलाच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याचा सुंदर प्रयत्न केला जातो. नंदीबैलाच्या आगमनाने दिवाळीचा आनंद अधिकच वाढला जातो. सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा.
गोविंदराव, अरे चालू वर्षा बेट्या अख्खा महाराष्ट्रामध्ये काय काय लोकांचा शेत पाणी बेटा पूर्ण वाहून गेलं बेटा, वाहून. अरे गुरं ढोरं त्यांची पार सत्यानाश झाला बेटा. काय शेतकरी लय अडचणीमध्ये आहेत. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये उलटा मी म्हणतो चांगलं झालं, थोडंफार बरं आहे. बाकीच्या ठिकाणी इतर ठिकाणी पार काही राहिलं नाही. शेतकरी पार शेतकरी दुःखी झाले, दुःखी. शासननी यांनी वेळा गव्हर्नमेंटनी काहीतरी दखल घेऊन शेतकऱ्याला काहीतरी मिळावं, त्याच्यात थोडंफार काय सवलत भेटलं, शेतकरी समाधानी आहेत. शेतकऱ्यांचा पार इथून चालू वर्षी पार नको ते गळले पण नको ते गोविंदराव. कसा नावासरी शेतकरी पार दुखे. शासनने तेवढा दखल घेऊन शासन त्याची मोजमाप करून काहीतरी थोडाफार शेतकऱ्याला बळीराजाला काहीतरी भेटावं, एवढंच आपला नंदीवाल्याची विनंती, बास दुसरं काय नाही. फुलमाळी आपण आपला आजोबा पंजोबा पूर्वीच्या काळापासून किती पिढ्याने पिढ्या आपला नंदीबैलाचा व्यवसाय आपला धर्म बनवती. म्हणजे आमच्या आजोबापासून तिला 5 मुलं होती. 5 मुलानंतर ते कसं आपल्या वाटणीवर आळेगाव आलेली. म्हणजे ही परंपरा आमचा वडिलाचं नाव आंबू लक्ष्मण फुलमाळी, त्यांचा मुलगा आम्ही चिमाजी आंबू फुलमाळी. परंपरा म्हणजे पिढ्याने पिढ्या चालत आलेल्या. आपण आपल्या गावात आपण येत नाही तर दुसरे यायची कोणतं ताकद नाही आणि आपण दुसऱ्या ठिकाणी जात नाही. हा वर्षीचा आमचा बोलू आम्ही प्रत्येक दारात जाऊन प्रत्येकाला आशीर्वाद देतो. आपण कोणाला जुलूम जबरी कोणाला सतत नाही, लहान तोर कोणी असू द्या, काही पोरी सोरी असतात, बायमाणसं असते, पैसे असतो की नसतो त्याला आपण कधी सतवत नाही, कधी त्यांचा आटा घेत नाही. खुशीनं लोक मला मन मोकळ्याने देतात. आपल्या आशीर्वादाने त्यांचा चांगलं होतंय, मन मोकळ्याने देतात. आपण कोणाला काय सतत नाही. आणि परंपरा आपल्या हा नंदीबाईचा व्यवसायामध्ये आपल्या पिढ्याने पिढ्या चालत आलेली.